पावसाला खूप छान सुरुवात झालेली आहे आणि पावसाळा म्हटलं की घरोघरी कोलीमचे वेगवेगळे रेसिपी केली जाते. आज आपण ह्या पावसाळा स्पेशल म्हणून कोलीमचे पड्डी करणार आहोत. त्याला तुम्ही कोलीमचे थालीपीठसुद्धा म्हणू शकतात. आणि कोलीमचे पड्डी करणे ही खूप सोपी रेसिपी आहे, अगदी सोपी रेसिपी आहे. त्यामुळे तुम्ही ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर चला मग कोलीमची पड्डी बनवायला सुरुवात करूया. इथे लागणारे साहित्य बघूया. हे साहित्य आपल्या घरी नेहमीच असतात. तर इथे घेतलेला आहे बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. इथे हे कोलीम घेतलेलं आहे. हे कोलीम बाजारात मिळते. हे आणून त्यामध्ये आलं, मिरची, लसूण हे टाकून सुकून ठेवतात, त्याला कोलीम म्हणतात. त्यासोबत इथे हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे. हे माझ्याकडे कोलीमचं लोणचं आहे, जर नसेल तर काही हरकत नाही. आणि इथे हे हिरवं वाटण आहे, ह्यामध्ये कोथिंबीर, आलं, मिरची ह्याचं हे वाटण आहे. हे सुद्धा नसेल तरीही चालेल. आणि इथे ना वाटण्यासाठी लसूण, मिरची, आलं, काळी मिरी, दालचिनी हे घेतलेले आहे. ह्याचं वाटण करून घ्यायचं आहे. आणि इथे कोलीमची पड्डी करताना त्यामध्ये आंबट हे घालायचेच आहे, त्यामुळे इथे मी आंबोशी घेतलेली आहे. जर आंबोशी नसेल तर त्यामध्ये तुम्ही चिंच पण टाकू शकता. त्यानंतर इथे हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ हे काही ऑप्शनल नाही आहे, तांदळाचं पीठ हे त्यामध्ये टाकायचंच आहे. त्यासोबत इथे हे बेसनसुद्धा घेतलेलं आहे. आणि त्यानंतर इथे कोलीमची पड्डी ज्याच्याशिवाय बनू शकतच नाही ते म्हणजे इथे हे घेतलेलं आहे कुंबळी. आमच्याकडे ह्याला कुंबळी म्हणतात, काही ठिकाणी ह्याला कुलूची भाजी किंवा fodshi ची भाजी असेही म्हणतात. ही पावसाळ्यात सहज आपल्याला मार्केटमध्ये मिळते. तर मग ह्या ठिकाणी ना गावाकडे जास्त करून शेवग्याचं पाला असतो ना, त्याच्यापासून ही कोलीमची पड्डी बनवली जाते. पण जेव्हा कोलीमची पड्डी बनवण्यासाठी शेवग्याचा पाला नसेल तेव्हा तुम्ही अशा पावसाळ्यात मिळणाऱ्या कुंबळी किंवा फोडशीपासून छान पड्डी बनवून खाऊ शकतात. जेव्हा बाजारातून ही कुंबळी घेऊन येतो तेव्हा ती स्वच्छ साफ करायची आहे, स्वच्छ पाण्याने धुवूनसुद्धा घ्यायची आहे आणि त्यानंतर त्याला अशा पद्धतीने बारीक कापून घ्यायचं आहे. आणि तुम्ही आतापर्यंत रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि छान छान रेसिपीचा आनंद घ्या. इथे अशा पद्धतीने बारीक कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे हे आलं, लसूण, मिरची, काळी मिरी, दालचिनी ह्याचं वाटण करून घ्यायचं आहे. मी इथे वाटण खलबत्त्यामध्ये करत आहे, तुम्हाला मिक्सरमध्ये करायचं असेल तर तुम्ही मिक्सरमध्येही करू शकता. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये बारीक करून घेतलेली कुंबळी त्यामध्ये टाकायची आहे.
त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि हिरवी कोथिंबीर त्यामध्ये घालायची आहे. आणि त्यानंतर इथे ही आंबोशी घेतलेली आहे, म्हणजे आंब्याचं आंबट घेतलेलं आहे, ते असं बारीक करून त्यामध्ये घालायचं आहे. जर हे नसेल तर तुम्ही चिंचसुद्धा पाण्यात भिजून त्याचं रस टाकू शकतात किंवा चिंच आंबट नसेल तर चिंचेचा पाला असतो ते सुकून त्याची पावडरसुद्धा त्यामध्ये टाकली जाते, ते सुद्धा नसेल तर तुम्ही त्यामध्ये लिंबू किंवा चाट मसालाही टाकू शकतात. आणि त्यानंतर हे ना हिरवं वाटण त्यामध्ये टाकलेलं आहे. हे कोलीमचं लोणचं ह्यामध्ये टाकायचं आहे, ते नसेल तर हे ऑप्शनल आहे. त्यासोबतच हे कोलीम आहे, हे ऑप्शनल नाही आहे. कोलीम जर नसेल तर ह्याशिवाय ही पड्डी बनू शकत नाही, तर ते कोलीम त्यासाठी पाहिजेच. आणि त्यानंतर ह्यामध्ये आलं लसूण मिरची दालचिनी काळी मिरी ह्याचं हे वाटणसुद्धा त्यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर ह्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आणि त्यानंतर ना ह्यामध्ये जी हळद आहे ती किंचितच घालायची आहे, जास्त हळद घालू नका, नाहीतर ते पिवळी दिसते. ह्यामध्ये आपण जे काही रानभाजी घातली आहे हिरवी तर ती त्यामध्ये दिसली पाहिजे. त्यानंतर त्यामध्ये घरगुती मसालासुद्धा घातलेला आहे. घरगुती मसाला घालताना आपण ह्याच्यामध्ये वाटणामध्ये सुद्धा मिरची घातलेली आहे, तर त्याप्रमाणेच त्यामध्ये घरगुती मसाला घालायचा आहे. आणि त्यामध्ये गरम मसाला आणि वरून थोडंसं तेल घालायचं आहे. आणि तेल घालून हे मिश्रण आधी हाताच्या साहाय्याने खूप छान पद्धतीने सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने हे सर्व मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकतात. आणि त्यानंतर ह्यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाचं पीठसुद्धा ह्यामध्ये जास्त घालायचं नाहीये, इथे तुम्ही बघू शकतात. आणि त्यासोबतच ह्यामध्ये बेसनसुद्धा घालायचं आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्या. जर तुम्ही ह्यामध्ये तांदळाचं पीठ हा जास्त घातलं तर ह्यामध्ये जेव्हा आपण कोलीमची पड्डी खातो तेव्हा तो पीठच जास्त लागतो खाताना, म्हणून शक्यतो ह्यामध्ये कमीत कमी पिठाचा वापर करायचा आहे. आणि ह्यामध्ये आधीच पाणी घालू नका, कारण आपण ही जी कुंबळी आहे ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे, म्हणून त्याच्यामध्ये पाणी आहे, त्यामुळे पाणी न घालताच हे छान मळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही जेवढं जास्त वेळ हे छान मिक्स करून घेतील तेवढीच ही छान पड्डी किंवा थालीपीठ बनून तयार होते. तर इथे अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीचं हे गोळा बनून तयार झालं पाहिजे. एवढंच त्यामध्ये पीठ हा घालायचं आहे. आपल्याला चपातीसारखं पिठाचा गोळा बनवून तयार नाही करायचा आहे, तर अशा पद्धतीचं थोडंसं ओलसरच ठेवायचं आहे, जेणेकरून आपण ते सहज ते थापू शकतो. तिथे तुम्ही बघा अशा पद्धतीचं हे गोळा बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी एक तवा घेतलेला आहे.
त्यावरती ना हे पळसाची पानं आहेत, ही पळसाची पानं ना सुकून अशा पद्धतीचे आपण घरी ठेवू शकतो. त्यानंतर ही पळसाची पानं तव्यावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे आणि ना त्यावरून आपण थोडंसं तेलसुद्धा लावून घ्यायचं आहे. तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघू शकतात अशा पद्धतीने. आणि त्यानंतर जो आपण गोळा करून घेतलेला आहे तो त्यावरती ठेवायचा आहे आणि हाताच्या साहाय्याने हे अशा पद्धतीने थापून घ्यायचं आहे. आणि हा गोळा थोडासा ओलसर असल्यामुळे ते सहजरित्याने थापून होते. जर तुम्ही ह्यामध्ये जास्त पीठ वापरलं तर ते चपातीचं साठी ज्या पद्धतीचं आपण पीठ मळून घेतो त्या पद्धतीचा गोळा बनून तयार होतो. तर आपल्याला तेवढं घट्ट गोळा बनवून घ्यायचं नाहीये आणि खूप अगदी पातळ असं थापून घ्यायचं आहे. पातळ थापून घेतल्यामुळे ते खूप छान आतून शिजली जाते आणि अशा पद्धतीने हे थापून घ्यायचं आहे. आणि जर तुम्ही जाडसर ठेवलं तर ते एवढं छान लागत नाही खायला, म्हणून शक्यतो पातळच थापायचे आहे अशा पद्धतीने. आणि जेव्हा ही रेसिपी करताना माझ्या मनात आलं की ह्याला तर कोलीमची पड्डी तर म्हणतातच, आपण ह्याला दुसरं अजून काही नाव देऊ शकतो, तर ह्याला मी कोलीमचे थालीपीठसुद्धा असं नाव दिलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं की ह्या रेसिपीला काय नाव दिलं पाहिजे, कोलीमची पड्डी की कोलीमचे थालीपीठ? ही रेसिपी बघून तुम्हाला ह्याला काय नाव द्यावंसं वाटते हे नक्की कमेंट्स करून सांगा. चला तर मग इथे अशा पद्धतीने ही थापून झालेली आहे. त्यानंतर वरूनसुद्धा ही पळसाची पानं वरून ठेवायची आहे अशाच पद्धतीने तेल लावून. त्यानंतर गॅस चालू करून घ्यायचा आहे आणि गॅसवरती हे जे तवा आहे तो ठेवायचा आहे. आधी तर दोन मिनटं गॅस हा फास्ट ठेवायचा आहे आणि त्यानंतर स्लो करायचा आहे. आता त्यावरून ना झाकण ठेवायचं आहे आणि त्या झाकणवरती सुद्धा काहीतरी वजन ठेवायचं आहे. इथे हे मी खलबत्ता ठेवत आहे, तुमच्याकडे अजून काही वजन असेल तर तुम्ही ते ठेवू शकता. त्यावर वजन ठेवल्यामुळे बाहेरची हवा त्यामध्ये जात नाही, त्यामुळे पड्डी ही लवकर शिजली जाते. एका बाजूने पंधरा मिनटं छान शिजवून घ्यायची आहे. इथे पंधरा मिनटं झालेले आहे. वरती जे काही वजन झाकण ठेवलेलं आहे ते काढून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा ती पलटून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सावकाश अशा पद्धतीने पलटून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान ती शिजवून घ्यायची आहे. परत त्यावरती झाकण, त्यावरती काहीतरी खलबत्ता वजन ठेवायचं आहे आणि पंधरा मिनटं झाल्यानंतर परत ती एकदा दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायची आहे. अशी ही अर्धा तासामध्ये पड्डी बनून तयार होते. चला तर मग इथे आता आपण पानं काढून बघूया.
की आपली पड्डी ही झालेली आहे की नाही. आणि इथे तुम्ही बघू शकतात की आपल्या पड्डीला खूप सुरेख असा रंग हा आलेला आहे आणि तेवढीच ती खायलासुद्धा खूप भारी झालेली आहे. तर ही तुम्हाला कोलीमची पड्डी किंवा कोलीमचे थालीपीठची रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने कोलीमपासून वेगवेगळ्या रेसिपी करून खातात का हे नक्की सांगा. आणि तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांना ज्यांना कोलीमपासून वेगवेगळ्या रेसिपी खायला आवडतात त्यांना नक्की ही रेसिपी शेअर करा आणि आपल्या चॅनलला म्हणजेच रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भरपूर प्रेम द्या आणि छान छान रेसिपीचा आस्वाद घ्या.